अ खायल्या कोपऱ्यात उभं राहिले डोंग्याच्या खाली खायल्या कोपऱ्यात अय काळा गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात चालू चढवली एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पडत तीन गाड्यात लढतय आहे आड्याच्या कडेवर बक्का सुरू आहे पलीकड्या सरचे आणि दुश्म आहे सुंदर अशी आहे अलीकडे सुरू पलीकडे सरचे अलीकडे सुरू पलीकडे सरजे डोळ्याच पारण फिटणारी काटा किर लढत आता कॅमेरावाल्याने काय बघायचे माणसाची डोकी बघायची डोळ्याचं पारण फिरणारी अलीकडं आला अलीकडं बकासूर दोघात लढत झाली फक्त संयम पाहिजे माणसा माणसा आता आली बघा निकाल रेषेवर निकाली पंच या एकत्र या एकमतकरांना निकाल द्या द्या निकाल द्या द्या एकचा निकाल अय गाड्या सोडाय गेले भायऱ्या माग तोंड वळलंय गाड्या सोडाय गेले या भायऱ्या निकाली पंच दिसना झालेत कुठं गेले नितीन भाऊ काटा तीर धोगात लढत वालीकडं बक्का सुरू आणि पलीकडे सर्जा आणि दुसऱ्या गाठाला हे आत उभा राहिलेले प्रेक्षक सगळे मागं गेले तरच गट सुटल बरं